कारण भले छोटे किंवा मोठे असो, पण मी तर तुलाच आधी स्मरते रे. पण मी तर तुलाच आधी स्मरते रे. लेखणीलाही माझ्या तूच तू दिसतोस रे. क्षणोक्षणी कारण तुझी चिंता करते रे. क्षणोक्षणी कारण तुझी चिंता करते रे. विषय कोणताही असो लेखनाचा, तुझ्यातच सुरू होऊन तुझ्यातच संपतोही रे. तुझे ते लाघवी रूप आणि हास्य पाहून सर्व समस्यांचे निराकरण होते रे. क्षणोक्षणी कारण तुझी चिंता करते रे. तुझ्या शहरात पाऊस पडला तरी पुराच्या चिंतेने मीच वाहून जाते रे. कोरोना लढ्यात तू योद्धा असताना, कोरोना लढ्यात तू योद्धा असताना, देवापुढे तुझ्यासाठी साकडं घालते रे. क्षणोक्षणी कारण तुझी चिंता करते रे. तुझ्या त्या चांगल्या वाईट आठवणी पुन्हा नव्याने साठवते रे. पुन्हा नव्याने हृदयात ह्या साठवते रे. रुसव्यातही वाट तुझी पाहून रोज संपेल दुरावा या आशेतच जगते रे. क्षणोक्षणी कारण तुझी चिंता करते रे. तुला टाळू पाहता संकट हजर रोज सुखरूप पाहण्या तुझं पुन्हा गुंतते रे. हे नाते असे अलौकिक विधात्याने जोडलेले. हे नाते असे अलौकिक विधात्याने जोडलेले. अभेद्य निरागस प्रेम तुझ्यावर करते रे. क्षणोक्षणी कारण तुझी चिंता करते रे. चिंता.